नमस्कार. namo maharojgar melava अंतर्गत ठाणे या ठिकाणी तब्बल पन्नास हजारापेक्षा अधिक पदांकरता जो मेळावा आहे तो दिनांक एकोणतीस फेब्रुवारी व एक मार्च रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत हायलँड ग्राउंड ढोकळी माजीवाडा ठाणे पश्चिम या ठिकाणी आयोजित केला आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. तर सदरची नोंदणी कशी करायची तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम या पेजवरती यायचं आहे आणि इथे दिलेल्या candidate apply for Namo job fair Thane या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. ठाणे दोन हजार चोवीस namo maharojgar melava यामध्ये पाहू शकता की पंच्याहत्तर हजारपेक्षा अधिक कॅन्डिडेट आहेत, पन्नास हजारपेक्षा अधिक जॉब आणि जॉब देणारे एम्प्लॉयर एक हजारपेक्षा अधिक आहेत. तर अशा प्रकारे हे पेज ओपन झाल्यानंतर कॅन्डिडेट registration या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे नेक्स्ट या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे सर्वप्रथम आधार नंबर तुमचा टाईप करायचा आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर टाईप करून गेट ओ टी पी या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती पाठवला जाईल. ओ टी पी न चुकता टाईप करून व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी टॅबवर क्लिक केल्यानंतर पर्सनल डिटेल भरण्यासाठीचं पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, जेंडर यामध्ये जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ पॉपअप विंडोवरती क्लिक करून जन्मतारीख निवडायची आहे. मोबाईल नंबर इथे आल्याचा पाहायला मिळेल. अल्टरनेट मोबाईल नंबर इथे देऊ शकता आणि ईमेल कंपल्सरी नोंदवून या ठिकाणी दिलेल्या नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर ॲड्रेस टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. ॲड्रेस टाईप करायचा आहे. त्यानंतर स्टेट या आयकॉनवर क्लिक करून राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्यानंतर तुम्हाला पुढच्या कॉलममध्ये डिस्ट्रिक्ट या आयकॉनवर क्लिक करून येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका टाईप करून शहर गावाचं नाव टाईप करायचं आहे. पिनकोड नंबर टाईप करून पुन्हा नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता येथे टाईप करायची आहे. तर येथे एज्युकेशन डिटेल या टॅबवर क्लिक करून तुम्ही जे जे एज्युकेशन कंप्लीट केलेलं आहे तर दहावी, बारावी, I T I, diploma अशा प्रकारे जे असेल ते संपूर्ण तुम्हाला येणाऱ्या पॉपअप लिस्टमधून जे क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला सगळे एज्युकेशन डिटेल तुम्हाला येथे निवडायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण निवडून झाल्यानंतर I T I जर उत्तीर्ण असाल तर तुम्हाला I T I trade जर कुठले असेल तर ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर लक्षात घ्या, जे I T I उत्तीर्ण नसतील तर यांनी I T I trade येथे काही सिलेक्शन करायचं नाही आहे. त्यानंतर व्यावसायिक शिक्षण या टॅबवरती क्लिक करून तुम्ही कुठलं व्यावसायिक शिक्षण घेतलं असेल तर अशा प्रकारे संपूर्ण जी विंडो आहे यामध्ये संपूर्ण डिटेल वाचून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही जर काही केलं असाल व्यावसायिक शिक्षण तर ते तुम्हाला येथे निवडायचं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग स्ट्रीम जर असेल तर तुम्हाला येणार पॉपअप विंडोमध्ये तुमची जर कुठली इंजिनिअरिंग झाली असेल, डेटा सायन्स किंवा कुठलीही असेल, इलेक्ट्रिकल असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल तर यापैकी संपूर्ण माहिती यामध्ये निवडायची आहे. एकापेक्षा अनेक आयकॉन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण एज्युकेशन डिटेल टाईप करून झाल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे पोस्टसाठी तर त्याचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर मुलाखतीसाठी तुम्हाला कुठे मुलाखत घ्यायची आहे तर येणाऱ्या टॅबमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल गव्हर्नमेंट, त्यानंतर हेल्थकेअर, इलेक्ट्रॉनिक, हार्डवेअर, तर कशामध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे, कुठलं क्षेत्र कुठलं क्षेत्र तुम्हाला निवडायचं आहे त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन येणारे भरपूर ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. तर त्यामध्ये तुम्हाला सगळ्या ऑप्शनपैकी योग्य ते ऑप्शन तुम्ही एकापेक्षा अधिक ऑप्शन निवडू शकता. ऑप्शन निवडून झाल्यानंतर नोकरी मुलाखतीसाठी चार पसंतीक्रम द्यायचे आहेत. तर यामध्ये कंपनीचे स्थळ आणि कंपनी अशा प्रकारे चार तुम्हाला येथे पसंतीक्रम द्यायचे आहे. मला संपूर्ण डिटेल प्रत्येक जिल्ह्याचं नाव येथे दिलं आहे, ठाणे, रत्नागिरी, रायगड अशा प्रकारे संपूर्ण जिल्हे आहेत. कोणताही एक कंपनीचं स्थळ तुम्ही निवडू शकता. तर जे विद्यार्थी ठाणे अंतर्गत अर्ज करतात त्यांनी ठाणे ऑप्शन निवडायचा आहे. ठाणे निवडून झाल्यानंतर येणाऱ्या कंपनीज तुम्हाला येथे खाली वेगवेगळ्या कंपनीज आहेत त्यांची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यानंतर पदाचे नाव, तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे तर ते पदाचं नाव देखील तुम्ही टाईप करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण दोन, तीन आणि चार, जास्तीत जास्त पाच तुम्ही पसंती क्रमांक देऊ शकता. आणि पसंती क्रमांक देऊन झाल्यानंतर येथे खाली तुम्हाला सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे पाहू शकता की दिनांक एकोणतीस फेब्रुवारी व एक मार्च दोन हजार चोवीस इथे वेळ संपूर्ण डिटेल तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. ठाणे या ठिकाणी जर असेल, तुम्ही जो जिल्हा निवडाल त्या ठिकाणी तुम्हाला सदरची जी इंटरव्ह्यू आहे त्यासाठी उपस्थित राहावं लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे कंपनीचं नावसुद्धा पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारे ही जी पावती आहे, रिसिप्ट आहे, ही तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. प्रिंट काढून तुम्हाला सदरच्या तारखेला नियोजित वेळेत उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे पन्नास हजारापेक्षा अधिक जो rojgar melava आहे तर याकरता सदरचा अर्ज कसा करायचा तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.